नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये नव्याने मी Mansi Rawool स्वागत करते. तर मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलंच असाल की मी आणि माझी आई आमच्या गुरांसाठी गवताची सोय करत होतो. तर मित्रांनो, आज हा व्लॉग आहे तो अगदी गमतीशीर आहे. गमतीशीर म्हणजे काय, तर मी आणि माझी काकाची मुलगी, जिला अतिशय लहानपणापासून मातीत खेळायची खूप खूप आवड होती. मातीत खेळणं, मातीपासून भांडी बनवणं, तसेच कागदापासून वगैरे, परत चित्रकला वगैरे अनेक प्रकारच्या कला तिच्यात आहे. तर ती सातवीमध्ये शिकते. सो माझ्याच काकाची मुलगी आहे ती. तर ती आणि मी मिळून, आम्ही दोघंही मिळून आम्ही पाच प्रकारची फळं बनवणार आहोत. तिने भरपूर फळं बनवलेली आहेत. तिच्या शाळेमध्ये आता मे महिन्याच्या सुट्ट्या पडत आहेत मुलांना. सो त्याच्या अगोदर त्यांचे काही काही उपक्रम असतात, त्या उपक्रमामध्ये तिने फळं बनवले. तर ती फळं होती ती तिने शाळेत पोचवली आहेत. पण आता आम्ही नव्याने दोघीही मिळून फळं बनवणार आहोत. सो हा व्हिडिओ मी त्याच्याबद्दलच बनवते. तर आज आपण भेटणार आहोत मातीत खेळणाऱ्या मुलीला. सो हा व्लॉग तुम्ही नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर म्हणजे पहिल्यांदा मी तुमची सृष्टीशी आमच्या ओळख करून देते.
सर्वप्रथम आपण जिथे काम करणार तिथली जागा स्वच्छ पाहिजे, म्हणून मी लगेच झाडूने कचरा मारून तिथली जागा साफ करून घेतली. तेवढ्यातच सृष्टी तिकडे माती आणायला गेली होती.
माती बारीक करून घे.
मातीच्या गोळ्याला आता आम्ही फळांचा आकार द्यायला तयार झालो. आम्हाला जसजशी जमणार होती आम्ही तसतसं करणार होतो. हा माझा बऱ्याच दिवसांचा अनुभव होता. हे क्षण सगळे जगताना मनाला खूप आनंद भेटत होता. पुन्हा नव्याने लहानपण जगावंसं वाटत होतं, कारण की कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी लहानपणामध्ये मित्रमैत्रिणींसोबत केलेल्या होत्या. सो अतिशय सुखद अनुभव देणारं हे सगळं काय होतं. प्रत्येक कलाकाराची कला समृद्ध असणं हे त्याच्या कामाने समजतं. तसंच आमच्या सृष्टीचं कामसुद्धा अतिशय छान होतं. आम्ही दोघं एकदम रमून गेलो होतो फळं बनवायला. अगदी ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत, मजा मस्ती करत आम्ही हे सगळं काय बनवत होतो. त्याच्यामुळे आम्हाला आनंद पण खूप होत होता. गप्पा गोष्टी मारत होतो. सृष्टी मला काही गोष्टी सांगत होती, त्याच्यामुळे आमचा वेळही लवकर निघून गेला. छान मस्त आम्ही हसत खेळत बागडत अशी ही फळं बनवली.
सो ही काजू आमची रेडी आहे.
एका कलाकाराला दुसऱ्या कलाकाराकडून त्याची शैली, त्याचं माध्यम, तंत्र आणि त्यात मनसोक्त आनंद घेणं हे खूप आनंद देणारं आहे. मातीच्या गोळ्या गोळ्याला फळांचा आकार आल्यानंतर त्याला आम्ही आता रंगवायला सुरुवात करणारच होतो.
बंद कर.
ही आम्ही स्ट्रॉबेरी केलेली आहे, त्याला छान तीन पानं लावलेली आहेत. आणि आता मी त्याला ते काठी भेटली आहे, मला हिर भेटला आहे, सो त्याने मी आता त्याच्या पानांना आकार देते. आता थोड्या वेळानंतर आम्ही ऊन आहे, सो उन्हात आम्ही आता हे सुकत ठेवणार आहोत. सुकल्यानंतर त्याला संध्याकाळी जे त्याचं कलर काम असते ते संध्याकाळी आम्हाला करायचे आहे. जास्त नाही बनवले आम्ही, पाचच बनवली आहेत. काजू, दोन केळी, सीताफळ बनवले आहे, स्ट्रॉबेरी आणि सफरचंद म्हणजेच ॲपल. सो ही मी ह्यालाच लावलं. सो फायनली आमची फळं तयार करून झालेली आहेत. आता ही मी तिथे उन्हात सुकवायला ठेवते आहे. तर माझ्या मते संध्याकाळपर्यंत सुकतील, आम्हाला कलर करण्याच्या लायकीचे तरी सुकतील. चला तर उन्हात सुकत ठेवूया.
बरं का मंडळी, फळं तर सुकत होतीच, पण इकडे मात्र संध्याकाळच्या टायमिंगला मम्मीने आवाज दिला आणि बोलली, चल पुरणपोळ्या बनवायच्या आहे.
काय झालं?
तिने ऑलरेडीच सकाळी डाळ वगैरे भिजत ठेवलेली होती, तर मला पण तसा काय वेळ होता, काय काम पण नव्हतं, म्हणून म्हटलं तिला मदत करावी. तशा मम्मीने बोलली की सगळी जबाबदारी तुझी, पुरणपोळ्या लाट बनवून घे. तर मंडळी, आमच्या मराठी माणसांमध्ये जास्त करून आमचं जेव्हा नवीन वर्ष सुरुवात होतं किंवा होळीच्या टायमिंगला आमच्या इकडे पुरणपोळ्या जास्त प्रमाणात केल्या जातात. पुरणपोळी म्हणजे एक गोड पदार्थ, कुठल्या तरी नवीन कार्याची सुरुवात कुठल्या तरी गोड पदार्थाने. तर सहज आम्ही पुरणपोळ्या बनवत होतो. हा माझा पहिल्यांदाच पुरणपोळी बनवतानाचा अनुभव होता. अतिशय बारकाईनं मी काळजीपूर्वक मी त्या पुरणपोळ्या लाटत होते, कारण की पुरणपोळ्यामधलं पुरण जे असतं ते अजिबात बाहेर नाही आलं पाहिजे.
सो मित्रांनो, पहिल्यांदा ही आपण लाटून घेऊया. सो मी फर्स्ट टाइमच करतोय. मम्मी तर आमची सांगा होती की पहिल्यांदा करताना पुरणपोळी फाटतली, तुमची पुरणपोळी फाटाच्या अगोदर झाली तर जेवणात सुगरण. सो बघूया माका जमता का नाही ती, पहिल्यांदाच करतोय मी. हा जरा लाईट गेल्यामुळे ह्या सगळा वाटण जावं आता थोडा थोडा आम्ही वरवंट्यावर वाटलेला असा, त्याच्यामध्ये डाळ असा ना ती थोडी अशी रवलेली कशी असा.
बस दाखव इथे रंगवून.
हम्म,
हे आता लगीन असा तर नवरा असा तर
बस बस.
कुठे गेलो?
लगीन.
आता मस्तच माझा तापला.
वाजला, मटण शिजला. सो फायनली आमची फळं सुकली आहेत, तुम्ही बघू शकताय. सो आता आम्ही ते कलर करतो. सृष्टी आमचा कलर घेऊन इला. सो आम्ही ह्या कलर्सने कलर करतो. तर पटकन कलर करून घ्या, जेणेकरून आमची पूर्ण रेडी जातलो आजचो व्लॉगसुद्धा आणि फ्रूटसुद्धा आमचे. पहिल्यांदा ह्या करूया ना, ॲपल रंगवूया ना.
होय.
सो आम्ही पहिल्यांदा ॲपल रंगवून घेतलो. रेड कलर ओपन कर.
थांब ना.
हो, खाली
आणि आधी घालू का आणि नंतर त्याचा खलवू का?
रंगात रंग मिक्स करायची मजाच वेगळी आहे एक.
ते घालून ठेवलं ते
दोन रंगांपासून एखादा तिसरा रंग जेव्हा बनतो तेव्हा एक नवीन रंग जीवन घेतोच घेतो. त्यासोबत आम्हाला पण शिकलं की रंगात रंगून या सारे रंग माझा वेगळा, अशी काहीतरी कविता होती जी मला येत नाही, अर्धीच येते, काहीतरी आहे अशी कविता.
हे धर तर बाहेर नको नको तुझा मागता मी माका बरोबर याद असता की मी तितक्या करूचा घेतलेला सुद्धा मी हारून गेलो.
ते होय ते कोण इथं असा.
फक्त दोन चार तांदूळ तुझे वालायचे रवलेले अर्धे अर्धेच होते, तसलेच माझे झाले.
हा जो कलर आहे तो लगेचच सुकतोय, त्याला जास्त वेळ लागत नाही. मी जसजसा पेंट करते ना तस तसं तो लगेच सुकत चालला आहे. सो ते एक आम्हाला बरं पडलं की रेडी लगेचच कलरिंग केल्यानंतर आम्हाला फळं रेडी भेटणार आहेत. खूप छान कलर आहे रेड कलर. सो हे आम्ही सफरचंद बनवलेलं आहे.
दोन वाफे करतले गो विद्या मोठे.
खूप दिवसानंतरचा अनुभव होतोय फळं बनवायचं. जेव्हा आम्हाला पण जेव्हा मराठी शाळेमध्ये मे महिन्याच्या सुट्ट्या लागायचे ना, तेव्हा आम्हाला पण आमचे सर सांगायचे की असं काहीतरी फळं, पाच फळं किंवा आम्हाला जास्त करून त्या दहा मणी, बारा मणी अशा मण्या असायच्या, ज्या कलरिंग करून माळा करायला सांगायचे, जेणेकरून ज्या अंगणवाडीतले जे मुलं होती त्यांना ते शिकायला चांगलं पडायचे. म्हणजे आमचा उपक्रम पण जायचा आणि त्या विद्यार्थ्यांचा म्हणजे विद्यार्थ्यांना अंक अंकगणित जे होते ते पण त्यांचं चांगलं व्हायचं आमच्या त्या मण्यांमुळे, कारण की त्यां त्या मण्या श मण्या ज्या होत्या त्या संख्या मग सर त्यांना शिकवायचे की एक मणी दोन मणी. मुलांना कसं असतं, अंकाने शिकण्यापेक्षा कुठल्या तरी वस्तूने जे आकर्षित वस्तू त्या त्या वस्तूने शिकायला मुलांना मजा येते, माझ्या अनुभवाने तर मी सांगते. सो त्याच्यामुळे असं खूप वर्षानंतर हे सगळं करते आणि सगळ्या जुन्या आठवणी नव्याने अशा उजळायला लागतात. पुन्हा असं पुन्हा असं बालपण जगावं असं वाटतंय. खरोखरच म्हणजे गेले ते दिवस आणि राहिल्या तर फक्त अशा गोड आठवणी. खरोखरच लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा. लहानपण एकदाच येतं, तेव्हाचं तेव्हाच जगून घ्यावं. शाळेत जायचो तेव्हा वाटायचं की बापरे कधी एकदा शाळा संपून हायस्कूलला जातो. जेव्हा हायस्कूलला गेलो तेव्हा असं वाटायचं की बापरे अभ्यासाचा लई कंटाळा येतोय, कधी एकदा दहावीच्या बोर्डच्या एक्झाम संपून कॉलेजचे जीवन जगतोय. पण तेही नकोसं झालं. त्याच्यानंतर जेव्हा आता करिअरकडे वळण्याचं एज आलं वीस एकविसाव्या वर्षी, असं वाटतं की नाही रे देवा नाही, तेच दिवस हवेत पुन्हा, तोच एकांत, तो शांतीपणा, कुठलं टेन्शन नाही, पुढे काय करायचं त्याचं टेन्शन नाही, जबाबदाऱ्या नाही, काही नाही. निवांतपणे मस्ती मजा करत शिकायचं, खोड्या काढायच्या, मजा मस्ती करायची, बागडायचं, उंगायचं. खूप खूप चांगलं होतं ते जीवन खरंच. लहानपण म्हणजे एक चांगला, जणू लहान मुलं जशी देवाघरची फुलं असतात तसे असं वाटतं की कुठला तरी तो स्वर्गमय दिवस असावा, असे ते लहानपणीचे सगळे क्षण होते. आणि मला तर माझ्या लहानपणीच्या गोड आठवणी खूप आहेत. सो कधीतरी वेळ भेटल्यावर आपण गप्पा गोष्टी पण मारू पुढे. सो फायनली ते रेडी झालेलं आहे. मी बोलत बोलत कधी पेंट पण केलं. सो जसं आम्हाला जमलं तसं आम्ही केलं आहे खूप दिवसानंतर. सो पहिल्याच प्रयत्नात चांगलं झालेलं आहे. तर आता बाकीची जी फळं आहेत ती पण आम्ही रंगवून घेतो. सो मंडळी, सकाळी सांगितल्याप्रमाणे सृष्टी तुम्ही सगळेजण ओळखत असालच. तर सृष्टी, तुला कधीपासून आवड आहे गं मातीची खेळणी बनवायची?
माका बारक्यापणापासून.
लहानपणापासनं?
होय मा
तुझा आवडता छंद आहे का खेळणी वगैरे बनवणे?
होय माती.
किती तू आजचा आतापर्यंत असे फळं काय काय बनवलेस, नावच सांग दोन चार.
सीताफळ, केळी, काजू, स्ट्रॉबेरी.
म्हणजे का महिन्यातनं तू एकदा दोनदा टाइमपास म्हणून असंच वेळ जाऊ दे म्हणून बनवतेस काही ना काहीतरी.
हो. हो.
आणि मनस्वी तुझ्यासोबत बनवते की नाही?
हो, ती लागते बनवायला.
मग शाळेत तुला टीचर वगैरे विचारत असतील ना फळांबद्दल वगैरे काय काय?
होय.
शाळेत असतील ना तुझी बनवलेले काही काही वस्तू?
होय.
ठीक आहे, चांगलं आहे. काय बनवायचं आहे सांग ना गं, काय बनायचं आहे?
टीचर.
टीचर बनायचं आहे. तर मित्रांनो, सृष्टीला आमच्या टीचर बनायचं आहे आणि ती चांगली टीचर होईलच, कारण की तेवढा तिचा अभ्यास आहे. तर हे आम्ही सीताफळ बनवले, ते आता मी रंगवते आहे. त्याच्यानंतर आता संपली आमची फळं रंगवून. स्टॉप कर.
रंगकाम म्हणजे अतिशय आवडीचं काम. चित्र काढण्यापेक्षा मला चित्र रंगवायला म्हणू नका, परत अशी फळंसुद्धा रंगवायला खूप आवडतं. एकदम इझी काम आणि असं आवडीचं काम. हे काम कोणालाही आवडेल. आम्हाला शाळेत असताना ग्रेडची परीक्षा असायची नववी आठवी नववीमध्ये. त्याच्या आम्हाला बोर्डच्या एक्झामला बोर्डच्या एक्झामला त्याच्या आम्हाला मार्क्ससुद्धा असायचे. त्याच्यामुळे दोन तीन पर्सेंटेज पण वाढायचे. तर शरद सर आमच्याच वाडीतले, सावंतवाडीमधील शरद सावंत सर, हे आम्हाला चित्रकलेचा विषय घ्यायचे. अतिशय सुंदर आणि शांतपणे ते आम्हाला प्रत्येक चित्र समजावायचे. आणि मी पहिल्यांदा मला चित्राची अशी आवड नव्हती, हे सगळं करण्याची आवड होती, पण त्यांच्यामुळे कुठेतरी मला चित्रकलेची सुद्धा आवड झाली. मी हळूहळू चित्र रेखा रेखाटायला लागली, चित्र समजायला लागली, कलर समजायला लागले, कलरांचे अर्थ समजायला लागले आणि चांगल्या प्रकारे आता मी चित्रसुद्धा काढते. कधीतरी आपण चित्र काढू. एक मिनिट, ही आम्ही मग अशी स्ट्रॉबेरी <laughs> बनवली आहे. सो स्ट्रॉबेरीचं पान रंगवायचं राहिलेलं ते तेवढं रंगवून घेऊया, म्हणजे स्ट्रॉबेरी आमची कंप्लीट होईल. आणि खरोखर सृष्टीचं कौतुक आहे, एवढ्या लहान वयात एवढं चांगलं डोकं तिला कसं काय बनवायचं ते खूप चांगल्या प्रकारे तिने ही सगळी फळं बनवायला मला मदत केली आहे. माझी काय मध्ये मध्यंतर गॅपच पडलेले तीन चार वर्ष, पण तिने चांगल्या प्रकारे मला असं साथ दिली आहे फळं बनवायला. अजून पण पुढे मागे आम्ही काहीतरी बनवू, वेळ भेटला तर.
म्हातारी.
सो फायनली रेडी आहे. स्ट्रॉबेरी कसं वाटत नाही कारण की त्याला डॉट द्यायचे राहिले, सो ते डॉट देऊ आपण नंतर. तोपर्यंत ते सीताफळ राहिले ते मी रंगवून घेते. So thank you so much, तुम्ही कंटिन्यू राहिलात व्हिडिओ बघायला.
सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आमची फळं तर तिसर आम्ही ठेवलं तर माझ्या उन्हाक सॉरी निमराक कंटाळलेली होतामलेली माझी मम्मी वारा दिता, खूप कंटाळली आहे बिचारी गरमीन. आज लाईट पण नाही, सोमवार असतो क्षणी. सो ती भयंकर गाळी मारता. आम्ही तिच्या कळीक जाणार नाही, मला आमचं ना तिचा व्हिडिओ शूट करतोय.
हम्म.
वारा दिता ती.
मेहंदी किती?
मम्मी. सो मित्रांनो, मम्मी कुठला जरा आराम कर. सो मी आज जरा वारा देत आहे, माका तसा पण वारा देऊ घेता. सो आता मी वारा देते. गरमीमुळे कंटाळा येत आहे. भात वगैरे जास्त आमच्या या साईडला कोकणामध्ये असं वारा दिलं जातं. फॅन असता तर चांगलं पडतं, पण आता लाईट नसल्यामुळे काही नाही. नमस्कार मित्रांनो, ही माझी मम्मी आहे. मम्मी पहिल्यांदा ट्राय करते. ह्याच्या अगोदर ती कधी व्हिडिओत आली नव्हती, आज फर्स्ट टाइम येते. तांदळाकडे बघ, खालचे पडतात का
ही म्हातारी आहे ती मध्ये मध्ये हात घालत राहते तांदळामध्ये.
<laughs> खालचे दाखव, तांदूळ पडतायत ते.
Oh my God, ये तुमने क्या किया मेरे
तर मागे नाटक होता दाखवून, त्याच्यात कॉमेडी पात्र असता मग ह्याचा मलेरियाचा, ती कोणता कमळा काय कोणता, तर ती का काय सांगा खोटा बोलान लगीन करतात की तो शेतकरी आहे श्रीमंत, त्याचे राशीचे राशी. तर ती एक डायलॉग म्हणतात, तुम्ही डायलॉग होणार ना काय, ती कशी म्हणता, काय गे बाये माका ह्यांच्यानी सांगल्यानी ह्याच्या घरात नुसते तांदळाचे राशी व्हवतत, खडे गे बाये बघले तर पाटला दरान फुडला दरान यो दे मोठे काळे घुशी. ह्यो माका डायलॉग आता आठवलो भाताच्या राशीवरसून की छान नाटक केलेलं नी. सो भाताची रास हुनान तिका लग्न केलेलं असता, पण सगळ्या तिच्या बिचाऱ्याच्या घरात काळे घुशी असतात. सो ह्या जरा माका पॉईंट आठवलं, तो तुला तुमका सगळ्यांका शेअर करतो तुमच्या सगळ्यांसोबत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तर मंडळी, आता आपण भेटूया नव्या दिवसाने, नव्या व्हिडिओने, नव्या सुरुवातीने. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. Bye bye, take care.